नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Come on, जोरदार तालियां हो जाए. ये वाव. सचिन सर, आपके लिए हमने स्पेशली बुलाया सलमान खान और अल्लू अर्जुन को, वो देंगे आपको voucher. Come on please. Come on ladies and gentlemen, Sachin Shinde sir के लिए एक बार जोरदार तालियां हो जाए. Congratulations sir, wonderful beauty.
नवी मुंबईतील सीवूड येथील क्रेडाई बी एन एम आणि बी एन एम रायगड तेवीसव्या मेगा प्रॉपर्टी प्रदर्शन दोन हजार पंचवीसमध्ये मुख्य स्पॉन्सर असलेल्या ईव्ही होमच्या भल्या मोठ्या जहाजामध्ये फिरून ग्राहक प्रॉपर्टी खरेदी करण्याचा आनंद लुटत आहेत. दीड कोटीपासून लक्झरी सेगमेंटमधील फ्लॅट उपलब्ध होत असल्यानं ग्राहकांचा ईव्ही होम्सला जोरदार प्रतिसाद मिळत आहे. ज्यामध्ये कोपरखैरणे येथील फ्लॅटला ग्राहकांची सर्वाधिक पसंती मिळत असल्याची माहिती यावेळी ईव्ही होम्सचे मॅनेजिंग डायरेक्टर विकी थॉमस यांनी दिली आहे. चार दिवस चाललेल्या या प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये शेवटच्या दिवशीही ग्राहक आपल्या घरांची बुकिंग करतानाचे चित्र ईव्ही होम्सच्या स्टॉलवर पाहायला मिळाले.
आज अ, शेवटचा चौथा दिवस आहे आणि या लास्ट दिवसात अ, भरपूर बुकिंग झालेले आहे. आता पण एक सेलिब्रेशन होणार आहे. आपलं जे व्हॅल्यू आहे फ्लॅटचं, हे दोन कोटीचे, दीड कोटीचे, दोन कोटीचे वरतीचे फ्लॅट्स आहे आणि त्याची जास्त खपत झालेली आहे. आणि त्याच्यात कोपरखैरणे हा लोकेशन, कोपरखैरणामध्ये सी फेसिंग असा हा लोकेशन एक रिस्क घेऊन आम्ही घेतलं होतं, पण त्या प्रोजेक्टमध्ये भरपूर सक्सेस भेटले आपल्याला आणि त्याचेच जास्त जास्त फ्लॅट विकायला आलेले. आणि आता मला असं वाटतं की रिडेव्हलपमेंटमध्ये एस्पेशली कोपरखैरणे, घनसोली, ऐरोली, अ, नेरूल असे लोकेशन्स, असे हिडन लोकेशन्समध्ये आपल्याला भरपूर रिडेव्हलपमेंट करण्याची सोयी मिळणार मिळणार आहे, कारण सोसायटीला पण त्याची फायदा होणार आहे, कारण ते त्या रेटमध्ये इतकं छान एक बिल्डिंग आपण बनवून देऊ शकतात. म्हणून अ, मी सर्वांना आवेदन करतो की तुम्ही या आणि इकडे या सवलत घ्या, या लोकेशनची सवलत घ्या, प्रोजेक्ट्स घ्या, प्रोजेक्ट्स बघा, तुम्ही बघून घ्या आणि ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra.
Cameraman Iqbal शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.